सर माझ्याजवळ बघा दोन मिनटं. हां, okay
Check mic check.
Okay.
Okay.
हं? असं इथं उभं राहा, मला असं पॅन करायचं आहे इकडे. हे बघा तुमचं.
त्या मागे इत्या.
काय करतो फोटो काढत?
ते मागे हो रे थोडासा.
थांबा दोन मिनिटं, फोटो काढत.
काय करायला?
सर, काय सांगाल, सध्या उन्हाळा अंतिम टप्प्यामध्ये पाण्याची टंचाई भासत आहे. आपल्याकडे टँकरचे कशी संख्या आहे आणि कसं नियोजन केलेलं आहे?
आता ऑलरेडी पाणी टंचाईची कंडिशन सगळे ठिकाणी दिसत आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या छत्रपती संभाजीनगर तालुका आहे, फुलंब्री तालुका आहे, सिल्लोड आणि पैठण, इवन गंगापूर आणि वैजापूर पण आहे. त्या ठिकाणी ऑलरेडी टँकरचे मोठ्या प्रमाणात संख्येमध्ये चालू आहे. जवळपास सातशे टँकर आपल्याकडे आहे, आज रोजी चालू आहे. आपण त्यामध्ये असा दक्षता घेतो की ज्या ठिकाणी टँकर चालू होण्याचे संदर्भात टँकरची मागणी येते, आपली टीम त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करतात. आपले डेप्युटी इंजिनियर आहे ते एन्श्युअर करतात की त्या ठिकाणी इतर सॉल्युशन आहे किंवा नाही, आणि त्याच्यानंतर वे आपली जी तालुकास्तरीय कमिटी आहे त्यामध्ये मंजुरी देतात की आपल्याला या ठिकाणी टँकर चालू करायचे आहे. आपला सक्त निर्देश आहे की कोणतीही अशी मागणी आली तो दोन ते तीन तीन दिवसामध्ये पाहणी करून सगळे रिपोर्ट करून असेसमेंट करून त्यावर निर्णय व्हायला पाहिजे. त्यामध्ये अजिबात उशिरा होणार नाही. या संदर्भात तालुका टीमने दक्षता घेण्यासंदर्भात आदेशित केलेलं आहे. आता आज रोजी तुम्ही बघा की ऑलरेडी सातशे टँकर आहे आणि त्यामध्ये ऑलरेडी लोकांना खूप प्रॉब्लेमला समोर जावा लागतो. तो आपण यामध्ये असं नियोजन केलेलं आहे की पाऊस जवळपास मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचं असं शक्यता आहे की पुढचे दोन तीन दिवसामध्ये आपल्याकडे मान्सून येणार आहे. पण जरी पण आपल्याकडे बीच मधल्या काळामध्ये स्पेल असे येतो ज्यामध्ये पाऊस पडत नाही, तर या कारणामुळे हे गॅप आला, त्या कारणामुळे टंचाईची परत सिच्युएशन क्रिटिकल होतात. तर यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण आपल्या जितनी भी जलजीवन मिशन आहे, इतर शासकीय योजनांचे जितके भी काम चालू आहे ते आपण टास्क मोडवर घेतलेलं आहे की ते काम कंप्लीट व्हायला पाहिजे आणि जे नियर अबाउट कम्प्लिशनला आहे ते पुढचे दहा ते पंधरा दिवसामध्ये कंप्लीट व्हायला पाहिजे. या संदर्भात पूर्ण टीमला आदेशित केलेलं आहे. यासोबत आपल्याकडे पाणीचा वेस्टेज होणार नाही, पाणीचा मिनिमम दुरुपयोग होणार आहे. या संदर्भात आपण खालचे ग्रामसेवक आहे आणि त्यासोबत आपले तलाठी आहे, सगळ्यांना त्या संदर्भात निर्देशित केलेलं आहे. यासोबत आपल्याकडे जे पाणीचे सो याची पण आपण दखल घेतलेली आहे, सो that की त्यांचा फिलिंग पिरियड आहे ते कमी होणार आहे आणि लगेच त्यांना प्रत्येक गावापर्यंत पोहोचणे आणि ज्या ठिकाणी त्या ठिकाणी टँकर पोहोचू शकतो याच्या प्लॅनिंग आपल्या स्तरावर करण्यात आलेली आहे.